भिवंडी महापालिकेत बावन्न सफाई कामगारांच्या वारसांना नियुक्तीपत्र प्रदान. भिवंडी महानगरपालिकेत मागील पावणे दोन वर्षांपासून प्रलंबित असलेला सफाई कामगार वारस प्रकरण मार्गी लागलं असून गुरुवारी पालिका मुख्यालयातील सभागृहात तब्बल बावन्न सफाई कामगारांच्या वारसांना नियुक्तीपत्र आयुक्त अजय वैद्य यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आलंय. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त विठ्ठल डाके, मुख्यालय उपायुक्त नयना ससाणे, सामान्य प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त अजित महाडिक, जनसंपर्क अधिकारी मिलिंद पळसुले, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष चरणसिंग टाक उपस्थित होते. पालिका सेवेतील सफाई कामगार सेवानिवृत्त अथवा स्वेच्छानिवृत्त स्वीकारल्यानंतर त्यांच्या वारसांना या पदावर नियुक्त करण्यात येत येत असे, परंतु या निर्णयास काहींनी उच्च न्यायालयात आव्हान दिल्यानं जानेवारी दोन हजार तेवीस पासून या पदावरील भरती बंद होती. त्यामुळे सफाई कामगार सेवानिवृत्तीनंतर आपल्या वारसांना त्या जागी कामाला लावू शकत नव्हते. या काळात अनेक कामगार सेवानिवृत्त झाले असताना त्याचा ताण जाणवू लागला होता. नुकताच या याचिकेवर निर्णय झाल्यानं पालिका प्रशासनाकडे दाखल वारस प्रकरण तपासून प्रशासनाने बावन्न सफाई कामगारांच्या नियुक्तीचे आदेश जारी केले. ज्यांच्यामुळे नोकरी मिळाली त्यांचा मानसन्मान करा, तसेच सेवेत रुजू झाल्यावर कार्यालयीन शिस्तीचं पालन करून प्रामाणिकपणे काम करा आणि आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही याची दक्षता घ्या, असं आवाहन आयुक्त अजय वैद्य यांनी नवनियुक्त कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना केलंय.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.